हं, तुम्ही तर रस्त्यातच आहेत बाबा.
रस्त्यात नाही.
हां.
मी ती तवा उचलाय आले होते, तेवढं दिसले तुम्ही. मला वाटलं तुम्ही आज पण येत नाही. बघू द्या इकडे ते बॅग.
हां, आज काय करायचं घ्या.
द्या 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 द्या.
बरं घ्या.
ये.
काय चाललं भाऊ?
काय बाबा, काय चालायचंय, बसलोय आपलं निवांत. बघ ना, पाणी बिणी बघ पटकुनी.
हा, पाणी आणते ना.
कस काय?
लईच बसलास.
हा, कस काय झालं मग प्रवास?
हां, परवासाला काय बघायचे हो, गाडीवर लई येऊन आणि ताण.
मजा आहे बा तुमची. का घेतली गाडी?
ही झाली 5-6 महिने घेतली, आता घेतली नवीन. मी म्हणलं इकडे वहिनीकडे बी कवा यावं लागतंय, ते मग बसचा प्रवास जमाना. ते मी म्हणलं म्हणलं
हा, बरोबर आहे तुझं.
हे घ्या.
झटकून निघलं की इकडं.
सारखं थोडं पलीकडं.
लय वहिनीचा जीव आहे माझ्यावर, बघा ना आता काय सांगायची गरज नाही त्यांना तर.
मग मला तुडेव.
नाही तुम्हाला थोडे.
हळू.
दमाने पैकी पाणी.
हे काय झालंय, प्रवास म्हणजे गडबडीनं कसं.
बरं, चहा बी काय ठेवू का?
काय करायचं एवढे उन्हातून आलोय आता.
हा.
नाही, नका, जाऊन दे, ऊन लागत आहे लय, राहून दे चहा बी काय तर.
गार आहे काय?
हा, गार हे आणते ना, जावं.
गार काय आहे? नाही राहू द्या, मी जा आणि या म्हणलं नको, मग काय करायचं.
हा, गावातून आणायला लागणार आता इथले.
नको म्हणतोय तर राहून दे की.
नको राहू द्या, कशाला उन्हात त्याला पळत उगाच.
बरं बरं, राहू द्या मग.
मग काय बाकी मजेत बघा, मस्त चाललंय तेव्हा काय.
बाकी मग कसं चाललंय तुमचं? हा होय. तुम्ही म्हणले मी येतो म्हणले मागचं 15, आम्ही वाट बघून बघून दमलो का हो?
हा ना, लय वाट बघितली.
ते यायचं होतं मला, पण बाकीचे काय कामं निघले, मग उशीर झाला.
हा होय.
नाही येत जाणार, सारखं 8 दिवसाला चक्कर हाणायचे.
त्याच्यामुळेच गाडी घेतली. म्हणलं आता कसं आहे, वहिनी सारख्या फोन लागतात, आठवण काढतात.
हा, वहिनी लय ध्यान होत आहे तुझं.
ते बसनं काय व्हायला वेळच लागायला, वहिनी सारखा फोन कवा येणार आहेत कवा येणार आहेत.
आणि तुम्ही म्हणले होते तुम्हाला येताना तिकडची साडी आणतो म्हणून, आणली का?
साडी होय गेलो होतो, पण इतकं गडबडीत निघलो ना की मिळच नाही बसला.
हा. हा.
आणायची नाही एखादी, म्हणजे बरं वाटलं असतं तिला.
अब मी आज 8 दिवस येणार रे.
काय नाही, सारखं 8 दिवसाला काम काढायचा बघ.
नाही ते वहिनी सारखं करतात ना फोन.
हा, मग हा ना बाबा, माहिती ना मला.
अहो भाऊजी ऐका की, तुम्हाला सांगते मी कशामुळे म्हणलं होतं माहिती का तुम्हाला तिकडून साडी घेऊन या म्हणून.
हां.
हे तर नुसत्या तसल्या तसली तसलीच फॅशन आहे म्हणून ती घालूच वाटत नाही सारखी.
हम्म. तुला लय पटत तिकडल्या सुरतच्या साड्या आहे का नाही?
अहो मग तिकडं कसं कारखाने आहेत का हो?
होय र. पण मला एक म्हणायची, तुला इतक्या लांबून यायला परवडत का?
हम्म. काय नाही वहिनी पुढं काय त्याला परवडा, वहिनीची भेट घ्यायची म्हणलं कुठून बी येईन की मी तेव्हा. ते एसटीनं उशीर व्हायला म्हणून गाडी घेतली वहिनीसाठी फक्त.
बघा असे भाऊजी पाहिजेत, नाही तर तुम्ही.
बरं बरं, राहून दे तुझं ते काम धंदा करते, धुणं टाक पिळून.
बरं तुम्ही बसा, मी मला तेवढं धुणं पिळायचंय, मी बरं बघते तेवढं काम.
बरं बरं.
उठ पाटकुनी. होय रे वाघा.
हम्म?
तिकडे काय कटणीच्या दुकान नाही तर काय?
नाही कटणी दुकान आहे तर, पण कामाची एवढी वेळच नाही आहे.
हा. लका लका. मग इकडे यायचंच नाही.
त्याच्यामुळे आलो तसंच. नाही वहिनीची भेट घेणं तेवढंच महत्वाचं होतं.
वहिनीला तुला रोज काम फोन करीन, पण तुझं काम बी बघितलं पाहिजे ना.
काम तर मी म्हणलं सारखं चालूच, पण वहिनीची भेट पुन्हा पण होत नाही, म्हणलं चला वा.
बरोबर आहे. भुके मरेंगे पण आकड नाही छोडेंगे म्हणायचं.
नाही व्हायचं नाही कुछ.
काय आहे मग?
काय बाबा, इकडे तर लय बेकार चाललंय, पाऊस पडा नाही टायमाच्या टायमाला. मला वाटतंय तिकडेच यावा.
हे या की मग काय तेव्हा.
ही लोड ना.
वहिनीला घेऊन या ना मग, तर लय भारी झालं, आपल्या शेजारीच रूम आहे.
त्याच्यासाठी तर याय नाही मी.
नाही नाही, एक नंबर, आपल्या घरापुढंच रूम आहे असं.
अरे बाबा, माझं इथं चाललंय ना रानात काम, जाऊ दे, कशाला टेन्शन घेतो उगा.
पण वहिनीला तिकडं आल्या म्हणजे कसं सिटीची हवा खाते ना उली शक.
का इथली हवा इकडे काय?
रानाचं काय खरं असते तर.
उलट इथं सुशिक्षित हवा आहे, कसली म्हणतात ती.
नाही तरी काय खरं.
हा.
काय वहिनी काय करायला?
काय नाही, जरा उचलून तिथे घेते ना.
नाही नाही, राहू द्या, तुम्हाला ते उचलायचं नाही.
अरे
नाही वहिनीला तुमचा बघा ना जीव असा, मी त्यासाठीच आलोय, म्हणलं थोडी वहिनीला मदत करीन. मग ते तुम्ही एवढं उचललेलं मला नाही बरोबर.
होय बघा भाऊजी, तुमच्याशिवाय तर काळजीच नाही बा कुणाला माझी, खरं सांगते.
हे भाऊला कायची काळजी तेव्हा, मी म्हणले असंच असन ते, म्हणलं चला आपलं जाऊन तरी यावं.
नाही तशी ते बी करते बरं का काळजी, नाही असं नाही करते.
हां
सुन्या, भाकरीच नाही टाकलेलं सकाळपासून, टाकतो का तेवढ्या?
हां, ते कुठं गड्या माणसाचे काम होते तेव्हा ते
मग हे बाया माणसाचे गडी माणसाचे काम आहेत काय?
वहिनीची तब्येत असली म्हणून म्हणलं उचलून ठेवतोय.
मग मी आहे ना एवढा मोठा, मी उचलीन की.
नाही राहू दे भाऊ, तुला काय नाही, मी आता आलोय ना, मी बी काय मला कुठं काम नसतंय.
कसं
ते वहिनीमुळं नाही तर मग तुझं काय वाटत नाही मला, पण ते वहिनीचा जीव जरा लय धडधाकट नाही ना, म्हणून दुसरं नाही काय. वहिनी थांबावं तुम्ही, लय नका हे करू.
काय म्हणून दलिंद्रावणी करतोय रे ह्यो?
काय
काय डोकंच जाग्यावर नाही बा.
का हो, काय डोकं दुखायला भाऊजींना गोळी आणून देता का हो डोके दुखीची?
काय झालं? आणतो की मला काय तेव्हा,
हा हा आणा मग.
मी तर म्हणतोय बा, भाकरी नाही केलेलं सकाळपासून, तर भाकरी कर.
अहो ती चेष्टा करतात नका त्यांचं मनावर घेऊ.
मला येत असते तर मला माहिती भाऊचा लय जरा खोडकर स्वभाव, चेष्टा खोड स्वभावाचा.
हम्म.
अरे मी चेष्टा करतोय होय. चांगलं सांगतोय म्हणजे वहिनीला बी आराम भेटन, तुझी वहिनी बी झोपन.
नाही ते काय गड्या माणसं काय झालंय,
काय नाही काही, लय लय मच्छर झाले होते आमच्या इथं.
काय दुखायला लागलंय का? खाजवायला हात?
हा ही मच्छर नव्हते का पाठीमाग पांढरे मच्छर झाले ते आपल्या इथे गटरात.
हा नाही नाही वहिनी लय हात लाल झाला ना तुमचा, हवा का? हा बाबा, सगळं मच्छरनं खाल्ली आणि दिसायला लागले.
हा ती क्रीम संपली हो.
इकडून काय झालंय का?
हे काय दोन्ही हाताला झाले.
हा सगळे हात तुमचे खाऊन घेतले तू वहिनी, लय अवघड झाले. देऊ का एखादी?
क्रीम संपली हो, क्रीम संपली.
क्रीम संपली?
हा
मग आणून देऊ का एखादी?
काय गरज नाही, मी आहे ना.
नाही दिल्यास
अहो तसं नाही,
कशाला तुझा पैसा खर्च करतो, राहून दे.
वहिनीसाठी काय बी करू शकतो मी, मला काय तेव्हा.
8 दिवस झाले माणसाला म्हणते क्रीम आणा आणा, अजून आणली नाही.
काय वहिनी येडेपणा केला तुम्ही, नुसतं एका फोनवर सांगितलं.
पोराचा दांडा चांगला आहे का रे ह्यो?
हा भाऊजी मी काय करते, माझं काम राहिले तेवढं करून येते.
थांब की गाडी बर.
हा नाही काम राहिले ना.
अरे दांडा बघित होतो मी
ते दांडीचं काय आलं म्हणजेच काय?
ते काय नाही, ती शेण काढाय हलत रोज सकाळ सकाळ.
हां हां हां,
मी तिथलं शेण बाहेर काढायचं म्हणल्यावर जरा निबर दांडा लागतो.
पाचर फिजर त्याला जरा.
हा
वहिनी लय गेली हो काय
मग ये बस जरा.
का? बस थांब, फोन आला कोणाचा ते
तुला लय फोन येतो भाऊ.
फोन आले धंद्यावाले माणसं तसं. हॅलो,
हा कुठे?
हा इथं आलोय भाऊकडं आज सकाळीच
बरं.
गावात.
कधी आले?
तुझ्याकडं वय? हा, माझं उरकलं येतलं या, चहा पाणी झालं, येईल लगेच.
हा, बरं बरं.
हो हो.
हा ठेव ठेव. एक काम कर ना, कशाला तर वहिनीला त्रास देतो तुझा, असा बी तुझा लय जीव आहे वहिनी व त्याकडेच चहा पिऊन आपल्याकडेच.
हं. हां. चहा पिऊन येतो आणि वहिनीला सांगा, मग ते विचारते ना मला कुठे गेलेत काय, त्यांना म्हणावं ते फोन आलता गावातल्या मित्राचा, लगेच येऊ का?
हा हा सांगतो मी आहे ना, सांगाय तुला. हा हा हाल हाल लवकर जा.
हो. हो. वहिनीला म्हणा वापस येणार, कुठे जाणार नाहीत म्हणा, लवकर येतो जाऊन, सारखं मागं लागन.
हा बघा आता बरी गेली बाई खदरावर, कशाला येतं काय आठ आठ दिवसालाच. काजले अय मेली का काय? अय काज इकडे ये.
काय हो? लयच ऊन लागायला लागले.
हा लय काळी पडली असेल ना तिथून इथं येऊस तरच.
म्हणजे अहो किती ऊन झाले बाहेर बघू तरी वाटतंय का?
बघ आता तुला काय म्हणायची, नखऱ्याच्या बाया कशाच असतात. तुला का लय शिका लागतात, कोण ध्यान काढायला लागलं काय आताच्या आता?
म्हणजे
नाही ध्यान काढायला लागलं काय म्हणलं कोणी?
शिका शिका लागले हो, ध्यान नसते होत, बुचक्या लागले असते.
मग तेच काहीतरी होतं ना वाटतं.
हा मग.
बरं मला काय म्हणायची, कशाला त्या सोन्याला 8 दिवसालाच फोन करीत असते, कशाला बोलून घेत असते, त्याचा कामधंदा बंद बघून दे की त्याला तिकडे जरा.
हा मी कशाला बोलून घेते?
आता नाही काय म्हणला तो, 8 दिवसाला वहिनी फोन करतात, यावाच लागत आहे.
ते काही म्हणते आणि त्यांचाच फोन येतो मला, मग मी बोलते, मी काय होऊन नाही फोन करत. उलट त्या दिवशी त्यांचा फोन आला, ते मला तिथे व्हिडिओ कॉलवर साड्या दाखवल्या, मग मला आवडल्या, मग मी म्हटलं एखादी घेऊन या.
अरे तू लय वक्ताय सुनिया, तुला नाही माहिती ते बोलतोय कोण, मनात लय काळं पाप असतं त्याच्या, तुला आहे का काय माहिती? लहानपणापासून आमच्या इथंच राहतोय तो.
तुम्हाला तर नुसतं कोणाला पण नावच ठेवायला द्यावं, कोणाला चांगलं म्हणत नाही तुम्ही.
चांगल्याला चांगलं म्हणतं माणूस, ते लय दळभद्र आहे, तुला नाही माहिती.
हा चांगलं. आता मग आले तर येऊ द्या की, पाहुणे येत नसतात होय, काय झालं आले म्हणून?
अरे पण 8 दिवसाला
तर 8 दिवसाला कधी आल्यात?
तुला सांगतो मी किती तारखेला आलता तो, 6 का 7 तारखेला आलता ना.
आता मला नाही बाबा तारीख माहिती, मला काय माहिती, मी काय लक्षात ठेवते होय तारखा?
बघ आता तुला माहितीच नसतं सारखं. हा
आता मला काय माहिती?
तो परत का तो आला तो सांगितलं नाही म्हणशील ना.
पण मी बोलवते का?
मग कसं काय येतो तो दुसरीकडे नाही का, तिकडे नाही का जात त्यांच्या घरी? त्यांच्या घरी येतोय सोडून आणि इकडे पळत आहे.
आता तुमचा भाऊ आहे, तुमच्याकडे येत असत्यान,
आकाशाचा भाऊ ग ते भाऊ भाऊ म्हणतं म्हणून आपला माणूस घेतोय ऐकून.
मग मला काय म्हणून बोलायला लागले तुम्ही त्यांच्यामुळं?
त्याला अजिबात बोलायचं बिलायचं नाही, तुला सांगतोय मी.
आता ते बोलल्यावर पण नाही बोलायचं का?
नाही बोलायचं, माणूस का नाही म्हणायचं मी.
मला नाही माणूस गाणं पाण्यात तुमच्यासारखा.
मुका घ्यायचे मग माणूस गाणं पाणी येत नाही तर टाकीन मग दांडा.
काही पण बोल नका सांगते. हा हा टाकेन मग दांड.
कसं खरं बोल लागलं की मिरची लागत तुला हा?
लगेच तोंडाला येईन ते नाही बोलायचं.
काय तोंडाला आता पर
काय जिभेला हाडबीड आहे का नाही तुमच्या?
माझ्या नाही दिलं देवाने, तुझ्या दिलं असलं तर बघ.
माझ्या आहेच ना. मला काय म्हणून बोलायला उगाच कोणामुळे पण मी बोलणं खाऊन नाही घेणार सांगते. हा
आणि तो अजिबात तसले नखरं बिकरं करायचं नाही ना, तर सांगतोय तुला मी.
मी काय नखरे केले? काय केले नखरे मी?
बघून घेतोय माणूस.
पण मी काय नखरे केले? काय बघितलं तुम्ही सांगा.
काय तुला गरज काय तर सुनाला फोन करायचे म्हणून तुझा फोन आणते टिचूनच टाकीन मी तुला ना मला घाल कुत्र्याला. मग
हा तुम्ही फोनला टेचा बरं काय तुम्ही नाही घेऊन दिला, माझ्या बापाने घेऊन दिलाय मला. हा ह्याच्यासाठी घेऊन दिला.
ह्याच्यासाठी घेऊन दिलाय काय? हा
स्वतःला तर काय घ्यायची माहिती नाही कधी.
मग आता हाताने बाला करून बसतो ना मी तुला फोन घेऊन देऊन.
काय बोला केली
मी काय कमी बाला आहे काय?
आता ती येतात म्हणून माणसाला, माणसाने माणसाला नाही बोलायचं का कुत्र्याला बोलायचं का? मला तसलं माणूस
अरे ते कुत्र्याला बोलायला बरं खरजुल्या, पण सुन्या त्या खरजुल्या कुत्र्यापेक्षा बेकार आहे, तुला नाही माहिती.
त्यांचं त्यांचं द्या सोडून, तुम्ही त्यांचं बी नका सांगू. तुम्ही कुणालाच नाहीत बोलू देत. असला कसला तरी जळकुटा स्वभाव आहे तुमचा. जर ते जळायचं कमी करा.
तू एक काम कर, नुसतं गावात काय करायचं, नुसतं बोळ थिंड का घरचा काम राख रांगोळ होऊन दे घरची, काय घेणं देणं नाही. म्हणजे तुला बी लय माणूस की दिसन लोकांची, माझा मी गप्प बसतो.
तेवढी अक्कल आहे मला कुठं पाजळायची आणि कुठं नाही ते तुम्ही नका शिकू.
हा कळतं ना तुझी अक्कल.
हा तुमची लय दीड दीड दमडीची अक्कल ठेवा तुमच्याकडे.
नीट बोल सांगतो तुला अजून बी बरं का. मग शेंत्रावले डोकं करू नको घेऊ तू, लय मारीन, लय नाटकं बघितले तुझ्या म्या.
हा मारल्यावर मग सांगा ना तुम्हाला काय मी काय केलं मारायला.
मग जरा शिस्तीत बोल ना, नवऱ्याला बोलतीस तू.
मग तुम्हाला कळत नाही, तुम्ही पण बायकोला बोलता, मग बायकोला बोलताना शिस्तीतच बोलायचं.
मग दी पाया पडतो तुझ्या, दी पाय इकडं राहू जरा जरा.
पडा पडा पडा. आयो
हा पडा पडा पाया पडा. काय समजेल तुला मला नेमकं? हा होय उठ रे तू, लय झालं तू, उठ उठ लवकर उठ, उठते का नाही तू?
आ मी नाही नाही उठणार मी, निघा. मी नाही उठणार. मी तर आता अजून फोन करून बोलणार आहे.
काय म्हणली, काय म्हणली? एका टपूच डोकं फोडून तुझं मी. काय म्हणली?
टाकल्या कुठलं
नीट बोल ना, नीट बोल. नवऱ्याला असं बोल, तुझ्या आईने शिकवलंय का तुला? हा बहिणी बाळा नीट बोल.
तुमच्या बहिणीने शिकवले ना. अयो मग कसं स्वतःला स्वतःच्या माणसाला बोलावं कडू लागतंय आणि आम्हाला बोलतात तेव्हा
तुझा आखा गाव घ्यायला निघाली आता.
आका गाव तुम्हाला सांग तिकडे तुमच्या कोणाला सांगायचंय त्यांना.
तू नीट बोल बरं का, तुला सांगतोय मी अजून बी लय मारीन.
नीट बोल म्हणजे काय, स्वतः नीट बोलतात ना मग ह्याला बोल नको त्याला बोल नको, सारखंच आहे तुमचं रोजच पचगळत असली.
माझीच पजगळ आहे ना.
हा तुमचीच आहे, माझी नाही. आमच्या खानदान नाही तसलं जळायला येत.
काय येतं तुझ्या खानदानाला?
काय येतं त्या
कोणाला बोलायचं येतं का तुझ्या खानदानाला?
कुणालाही नाही बोलत आम्ही, माणसांनाच बोलतो घरातल्या.
मग होय आता बघ, आता लय घरातला आहे तो.
हा
कोण आहे माझा नाही भाऊ बिऊ तिकडं जवळ पारता तसंच.
मग कोण तुमचा भाऊ आहे म्हणूनच बोलले ना का कुठल्या गाव. मग कशाला येतं तुम्हीच म्हणायचं ना मग, ए बाबा आमच्या घरी नको येत जाऊ मला नाही पटत म्हणून तुम्ही त्याला सरळ म्हणायचं. मला का माझ्यावर काय म्हणून दादागिरी दाखवता?
आता पार तू मुख घ्यायला जाते त्याच्या, मी म्हणू काय तावा मग
तसलं काय पण बोलायचं नाही सांगते. हा डोळ्याने तसले वाटाळे खोल खोल गेलेले डोळे करते घुबडावणे.
का असं वय आत गेले तुझे डोळं, आधीच बाहेर डोळ्याचा बघायचा ना, आधी नव्हतं का दिसत तुला?
नव्हतं मला जर दिसलं असतं ना तर मी केलंच नसतं, मी आताच सांगते.
टाकला आत डोळा गेलेला. हा का डोळा झाकून बघत होते काय तिथं आलं बघाय आलो तेव्हा, मग त्याला हे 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 करून हसत होती.
हा डोळा मला काय माहिती, म्हटलं जाऊ दे बाय, मी म्हटलं मरू दे बाय जाऊ दे, माकडावानी का दिसाना, पण लय माणूस स्वभावाने चांगला म्हणून केलं, नाही तर हे असलं खोकड तोंड कोणाला आवडतंय. खोकडावानी तोंड कर आले ते चार चार वेळा दारात.
हा बा मला धंदाच नव्हता काय.
हा तेच म्हणलं.
हा ना, आखे जिल्ह्यात तू एकटी होती नार.
हा मी एकटे नव्हते ना, मग जायचं होतं ना दुसरीकडं. माझं तरी भलं चांगलं झालं असतं, असल्या खोपसाडात तर येऊन नसते पडले.
मला तुझ्या संग लग्न करून पश्चाताप झालाय मला.
मलाच लय पश्चाताप झालाय.
हा तिकडून माहेरातून 1.5 दिवसालाच येतात पाहुणं, कोण आहेत आणि कोण नाही तर.
हा तुमचे तर येतच नाहीत म्हणा, आमचेच येतच नसते. स्वतःचे आले तर महिना महिना राहिल्याशिवाय जात नाहीत, आमचे तरी 2 दिवसांनी जातात महागारी.
बघ आता तूच पुरवते ना त्यांना रोज. आता हो का आता वाळून गेलीस तू कष्ट करू करू. वाट वाट करायची बंदच कर, मी तुला सांगतोय, नखरे करूच नको तू.
असल्या समोर कोण नखरे करतय.
हा त्यामुळे चांगले चांगले बघते नखरे कराय.
हा हा बघते अजून, बघ अजून
हा अजून बघ
तुम्हाला नीट सांगते बरं का, मारू
तुला सांगितलं तेव्हा अकरा टाकीन मग. पाटकुनी धंदा बघायचा, सगळा काम धंदा उरकायचं.
नाही करत मी. जा कुणाला कुणाकडून करून घ्यायचं ते कडून घ्या. हा खर्च काय करत नाही.
बघतो ना कस काय करीत नाही ते.
टकलं लय शायनिंग मारतंय, अंगात नाही जीव, आणि इथे तर लागलंय माझ्यावर दादागिरी करायला. दुसरीकडे तर नाही, मग येतो गावातल्या लोकांचा मार खाऊन, आणि इथं बायकोवर दादागिरी. खिशात नाही दाना बाजीराव म्हणा, अशातली गत आहे. काय ती थोबाडन काय ती बोलायचं आकारण वाकार. नसतं लग्न केलं मला कुठून बुद्धी सुचली नाही, असल्या खोकडासोबत लग्न करून बसले मी. ह्याला सांगते बरोबर, आता देते संध्याकाळचं जेवायला, कसं जेवायचंय ना जीव दे ह्याला, हातानेच करून खायला लावते मी बी. हा मी बी लय साधी नाही मग.
का वहिनी
हा
काय झालं?
काय नाही चाललंय काम, आता हे मागाशी राहिलेलं
आणि काय चेहरा तर लय पडला तुमचा,
पडलं ना ते उन्हात काम केलं ना मी जरा मागापासून
मग जाताना तर लय टोटा होतात, मग आता काय झालं?
होते टवटव, पण आता येते मी, लय काम पडलेत मला.
अरे थांब ना, तो आला बाई,
नाही काम कर.
हा आलो ते दम नाही, तिथं चहा पाणी झालं आणि लगेच आलो.
दमच नसून निघाला तुला आहे का ना मग? हा असं होय.
म्हणलं काय करायचं थांबून तरी तिकडे,
हा बरं, ऊन नाही का लागत तुला?
हो ना काय ऊन चालूच आहे तिचं काय, पण हे वहिनी काय इकडे होत्या, म्हणलं इकडून जाता जाता भेटून तरी जावं.
हा का, हा हा बरं आहे ना, चांगलं असंच.
ते काय झालं वहिनीला लय चेहरा पडला त्यांचा.
काय ते ऊन लागत आहे.
हा, मग जाताना तर किती भारी दिसत होत्या, एवढं टवटवीत मस्त आपलं मेकअप केलं तर लाल साडी आणि हे आणि एक नंबर दिसत होत्या. मी आता वापस आलो सगळं गमतच होऊन बसली हो.
निघत आहे काय रे?
काय झालं त्याला?
नाही निघत आहे, लूज झालंय वाटतं.
आणि तुझी शेंडाचा दांडा सारखं मिरवायचं काय मिळू?
हे लागत सारखं शेण पाणी काढा.
जाताना बी शेण पाणी, आता बी शेण.
हा माझ्या डोक्यात शेण झालंय ना.
हा हा.
चल तिकडं बसायला.
नाही बसायचं नको ते म्हणलं.
हा आता इथं बसतो का?
नाही मला जायचं गडबड आहे, ते म्हणलं जातो.
हा मग एक काम कर ना.
हा.
अ काजल, ती बॅग आण रे त्याची.
नाही नाही, मी पुन्हा वापस येणार राहीन.
आर
मी आला आताच नाही जायचं, मी थोडं बस स्टँड येतो, मग काय माहिती तिकडे एक दोस्त थांबलाय.
मग
तर
मग तिकडल्या तिकडं जायचं, कशाला पेट्रोल उडवतो? एक तर महाग झालेलं आहे पेट्रोल.
हे नाही म्हणलं जाता जाता वहिनीला भेटून जावं म्हणून आलतो. पुन्हा मी संध्याकाळी वापस येणार रे अजून.
हा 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 संध्याकाळी येतो ना?
हो.
ये मुळीला गौर घालाय.
नाही तसं नाही काही, पण तेच की लई वहिनीचं तर काय काय अवघड झालं हे. येऊ का संध्याकाळी येतो, वहिनीसाठी आलतो, माझं काय काम नव्हतं. ते दांडा जरा मला तर अवघड दिसायली बाबा.
अरे अरे ये ना बस.
माझं काम राहिलंय.
नाही यायचं आहे तो ये, काम काय करता येईल, ये ये. आणि एक काम कर, तिथं क्वार्टर ठेवलेली ती फोडून आणि इकडे साळायचा दांडा. दांड्याचं उद्घाटन होतंय का या 2-4 दिवसात? पाणी तरी पेवा, पार टेटवा बाहेर निघाला आरटो आरडो यांना.